私たのために、私たちは私たちのために、は私たのためにどんどんどん、私たちたちのために、私たちは私たちのために、私たちは私たちのために、私たちは私たちのために、私たちは私たちのために、は私たちのために、私たちは私たちのためにに私たのために私たちのために私 सावंत डॉक्टर सावंत त्यांचे सहकारी या ठिकाणी हा तिथे महोत्सव आयोजित गेल्या वर्षी मी आयोजित ठिकाणी हा महोत्सव शेतकऱ्याला एक नवी दिशा देणारा महत्व आहे या महोत्सा वैठ या ठिकाणी महोत्सवामध्ये दोनशे पन्नास सावधी औषध आदी यांची वाढली ही तुम्हाला सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी केली या प्रदर्शनाचा आणखी एक वैशिष्ट्य तिथे खिलालमुळे वादाहू तुलसीचा खेळ आणि ज्याची किंमत एक्केचाळीस लाख आहे तोही या प्रदर्शनात ठेवला आहे आणि हे ठेवत असताना सहा किलोचा कमजा तोही या प्रदर्शनाचा आहे माझी तुला सगळ्यांना विनंती आहे

मी दहा वर्ष हिंदच होतो पण देशाच्या शेतीची जबाबदारी माझ्याकडे होती मला एकदा सांगितलं होत की मला आठवत आहे की दोन हजार चारला माझ्याकडून शेती खात्याचं काम आलं राष्ट्रवती म्हणून शपथ घेतली आणि घरी आलो शेतीमंत्री म्हणून पहिली त्याला फाईल माझ्याकडे आहे त्या फाईलीमध्ये लिहिलं होतं की त्याच्यामध्ये गहू आणि तांदूळ हा दोन महिन्याचा शिल्ल्यात आहे आपल्या फायदेसाठी हे धान्य आयात केल्याचं घटक मी असंच होतो शेतकरी बनायचं शेतीखादान देश वाढायचा आणि जनतेला खाण्याच्यासाठी गहू आणि तांदूळ चालवायचं एक आव्हान होतं पण ते आव्हाला मी लोकांनी स्वीकारलं उत्तम जातीचा वाद दिला उत्पादन खर्चाचा विचार करून किंमत दिली आणि त्याचा परिणाम दहा वर्षाच्या नंतर ज्यावेळेला शेती खात्याचं काम माझं संपलं आणि त्या खात्यातून मी बाहेर आलो त्याच वेळेला हा देश जगाचा दोन नंबरचा गहू तयार करणारा जे झाला एक नंबरचा तांदूळ तयार करणारा जे झाला एक नंबरची फळ तयार करणारा हा देश झाला आणि या ठिकाणी जुन्यातलं जुई फसरण्याचे दिवस या देशाचे चौथ्या ऐंशी निमाण राखणाऱ्या शेतकऱ्यांनी जे कष्ट केले आणि त्याला जी किंमत दिली त्याला जो वाद दिला त्यामुळे हे घरी आणि हे ठाम आज वाढवतो हा विचार हे नवीन चांगलं लोकांसमोर पोहोचवलं गरज आहे आणि डॉक्टर सावंतचे सहकारी ते या ठिकाणी काम करतात या सगळ्यांना मी अंतर्क्रापासून धन्यवाद या ठिकाणी देऊ होतो रस्ता जास्त विषय हे लोकांनी सांगितलं काही लोकांनी स्वच्छ नाही काही लोकांनी चिन्ह नाही मी त्याची काही चिंता करीत असतो तुला आठवत असेल कि लोकांनी तुमच्यातली आता हयात किती आहेत मला माहिती ना नाही पण काही लोकांनी यशवंत चव्हाणांना सुद्धा मतदान केलं होतं तुम्ही आहे का चव्हाण सहांना ते मतदान केलं यशवंत चव्हाण तरी हा कळून काही योग्य असा त्या मोठा वर्ष हा जे सांगितलं जातं विचार शोधून एका वेगळ्या रस्त्याने जायचा निकाल त्या लोकांनी घेतला ही भूमिका सामान्य जनतेला कसं सत्ता येते सत्ता जाते सत्ता ही काही कायमची नसते पण विचार कायमच असतो दुर्घ कायमचं असतात देशाला हृदय घेण्याच्या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम काय विचारतो आज या सगळ्या गोष्टीच्यापासून असे काही विचार वाजेला जायला काय सांगतात ते आधीच्या लक्षांनी सांगितलं हे लोक सांगतात की आम्हाला विकासासाठी संदर्भात काम करायचं विकासासाठी आम्ही इतर गेलो आणि गमत असतील आपला देश हा संसदीय लोकशाही मान्य केलेला हा देश आहे संसदीय लोकशाहीमध्ये सगळं सत्य असत नाही पण सत्य नसेल तर देशाची सेवा त्यांच्याकडून होत नाही असं म्हणता येतं या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी एक वाद हत्यात देते अनेक वर्ष विरोधी विरोधी होते त्यांच्या देशाची सेवा केली नाही देशाच्या सेवेच्यासाठी स्वतःचा विचार आणि पक्ष सोडून जाण्याची भावना कधी त्याच्या मनात आली जगामध्ये त्यांचं नाव झालं त्यांनी विचार करून वैचारिक दृष्ट्यांचं मजबूत असते पण विचारशील करून नसेल त्याला ही गोष्ट मान्य केली पाहिजे एकोणीसशे सत्त्याहत्तर साली या देशामध्ये जनता पक्षाचं राज्य जनता पक्षाचं राज्यान त्यावेळेला विरोधकांच्या असं तर चहा नसते विरोधी पक्षाचे नेते म्हणून नसते याचा अर्थ सहान सरांनी जे काही निर्णय घेतले ते काही चुकीचे होते लोकांनी सत्ता दिली तिचा स्वीकार केला लोकांची सेवा केली लोकांनी सांगितलं विरोधी पक्षात होता विरोधी पक्षात होता प्रभावी विरोधी पक्ष नेते म्हणून देशामध्ये काम केलं घर कधी मदत नाही आज आमचे काही नेते गेले ते सातारचे उदाहरण सरकारला त्यावेळी राज्याचा मुख्य होतो आणि नवीन तुम्हाला माहिती रयत शिक्षण संस्थेचा मोठा कार्यक्रम हा सातारमध्ये असतो सा। त्या कार्यक्रमाला मी केली चुकत नाही सहा सण रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते आणि दोघे कार्यक्रम चालतात आणि नक्षल तातेच्या घरी संध्याकाळी सकाळी आम्ही जेवणाच्यासाठी जमतो जेवण झालं चर्चा झाली त्याच्यामध्ये त्यांची चर्चा झाली सर्वांनी सांगितलं की आपण गांधी देवीचा विचार ठिकाणी आपण त्या विचाराने स्वातंत्र्याच्या चवीमध्ये सहभागी झाला हा ज्यांचं भारताचं राज्य झाले त्याच्यामध्ये जनसंघ आहे त्याच्यामध्ये इतर स्वतः हे वैचारिक आपल्या भाषून दूर आहे आपण त्यांच्यामध्ये जायचं नाही जायचं असेल तर गांधी नेहरूंचा विचार इंदिरा गांधींचा विचार हा स्पर्धा पाहिजे आणि या संबंधीची चर्चा त्याच्या घरी जा आणि हे नक्षल चा घरी हा झालेला अनुभव आहे आज त्यांची फुली केली कुठं चालली याचा विचार त्यांनी केला पाहिजे तुमच्याच घरी आपल्या सगळ्यांच्या आदर नेतृत्व सगळ्यांच्या घरी काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी वाढला आम्ही विरोधी होतो तरी त्यांनी आपल्या आपल्याची भूमिका त्या ठिकाणी वाढली आणि त्याच्यासह दुसऱ्या गोष्टीच्या विचाराची कधी केली जाईल याच्यापासून काहीतरी शिकण्याच्या मदतची बोलता काही करण्याच्या मदतीची गरज आहे आजकाल तिथे त्याच्यामध्ये अनेक फरक आहेत खेती आजकाजित मगाशी कोणतं सांगायचं कांद्याचे भाव फाजले पहिले कांदा फाटवला ते वाव फाचे पण या दोन तिने अनेक विचार शिक्षण अन्नधान्यच्या निर्णयाचे वर्धनं घटी शेतकरी अडचणी करा या सगळ्या गोष्टी या देशामध्ये घडत आहेत आणि ह्या घडत असताना ज्यांच्या हातामध्ये देशाच्या सत्तेची चुकी आहेत ते या स्वतःसाठी नक्की ते सुद्धा झुमकून मागायला तयार नाही आम्ही जो फॉर्लमेंटमध्ये बसतो पॉर्लमेंट ही देशाची एक वायकाची संस्था आहे लोकसेनेवर जी संस्था आहे तिचा सन्मान केला पाहिजे आणि तिचं उपाय मांडण्याची संधी ती सगळ्यांना असली पाहिजे तर आज आम्ही बघतो पंधरा दिवसाचं फारांचं श्रीषण झालं पंधरा दिवसामध्ये देशाचं प्रधानमंत्री एक तासाच्यासाठी आले बाकी ते झुंकून तुझ्या लोक जवळ असतो इंदिरा गांधी असोत यशवंत चव्हाण असोत एक दिवस सुद्धा बालचं की चिकवलेलं ही लोकशाहीचं मंदिर आहे त्याचा सन्मान केला पाहिजे ही भूमिका त्याने अखंड केली आणि आज त्याच्या भासून वेगळी भूमिका ही जाणीवपूर्व केली जाते या गोष्टीचा विचार हा आपण सगळ्यांना करावा लागला